कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या 63व्या सर्वसाधारण सभेकडं आज सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. नेहमीप्रमाणेच वादाच्या बोहऱ्यात सापडणारी ही सभा यंदाही गोंधळातच पार पडली. संचालिका शौमिका महाडिक यांनी काही गंभीर प्रश्न उपस्थित करत व्यासपीठावर न बसण्याचा निर्णय घेतल्यानं सभेपूर्वीच तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील संघर्ष यंदाही ठराव मंजुरीच्या मुद्द्यावरून तीव्र झाला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी महायुतीच्या वतीनं शौमिका महाडिक यांना सभेत सहभागी होण्याचं आणि खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पडण्याचं आवाहन केलं होतं. मात्र सत्ताधारी गटानं गोकुळ दूध संघाच्या वार्षिक अहवालातून महाडिक गटातील प्रमुख नेत्यांना डावलल्याचा आरोप शौमिका महाडिक यांनी केला. यावर त्यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्टपणे मांडली.
हे बघा, या पद्धतीनं जर संघाचा कारभार राहिला की कुठलीही गोष्ट रेटूनच न्यायची असेल तर हे खूप दुर्दैवी आहे. आजही पोट नियम दुरुस्ती करणे हा जो 9 नंबरचा विषय आहे त्याला माझी संमती नाही, विरोध आहे. 2125 संचालक का करायचे, पुन्हा एकदा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की सर्वांना सामावून घेता येईल. मी कालही सांगितलं की मला हा मुद्दा पटलेला नाही, मला त्यांनी सविस्तर उत्तर देणं अपेक्षित आहे, म्हणून मला प्रश्न विचारायचा आहे. पण त्यांनी पुन्हा एकदा माईक बंद केलेला दिसतोय. आमच्याकडनं सगळी सहकार्याची भूमिका झाली, आम्ही शांत राहिलो, पण जेव्हा विषय मंजुरीचा प्रश्न येतोय तेव्हा त्यांचे लोक दंगा करताना दिसत आहेत. त्यांना वारंवार विनंती करून सुद्धा ते लोक ऐकत नाही आहेत आणि यांना फक्त राजकीय सोय करण्यासाठी 2125 संचालक करायचे आहेत असा माझा त्यांच्यावरती पूर्णपणे आरोप आहे. त्याच्यामुळे त्यांनी जोपर्यंत सगळ्या सभासदांच्या समोर एक्सप्लेनेशन देत नाहीत की 2125 संचालक का करायचे आहेत, तोपर्यंत या गोष्टीचं समाधान होणार नाही आणि माझा विरोध कायम राहणार आहे.
तुम्ही काय नेमके आता प्रश्न उपस्थित करणार आहात?
प्रश्नापेक्षा मी आधी म्हटलं होतं माझा आक्षेप मला नोंदवायचा आहे. आक्षेप नोंदवायचा होता अहवाल वाचनाच्या प्रश्नांवरती, अहवाल वाचनाच्या विषयावरती एमडीनी थांबणं अपेक्षित होतं. माझा काय म्हणतात त्याला, मला जो निषेध म्हणा, विरोध म्हणा,
सगळ्याची उत्तरं दिली जातील सांगितले जाते, मात्र आता मिळत नाही असं वाटतंय का?
पण आता मिळत नाही आहेत ना असं दिसतंय. म्हणजे हे कुठेतरी रेटून नेण्याचं काम यांचं चालू परत झालेलं आहे असं दिसतंय आणि ही पद्धत नाही आहे असं मला वाटतंय. जर एखाद्या साईडला तुम्ही सांगताय आम्ही सगळं व्यवस्थित करू आणि दुसऱ्या साईडला लोक घेऊन येत आहे दंगा करायला, हे योग्य नाही. हा
माईक हा बंद केलेला आहे का?
माईक आता तुमच्या समोरच बघितलं, बंद केला.
अहवालाच्या विषयाचं वाचन त्यांनी 1 मिनिटात संपवलं. त्याच्यावरती कोणाचा विरोध आहे का त्यांनी विचारायला पाहिजे होता. कालपासून मी सांगतेय माझा या विषयावरती निषेध आहे किंवा विरोध आहे, पुनर्विचारासाठी हा विषय ठेवण्यात यावा, पण त्यांनी तो विषय तिथे नोंदवायला हवा आहे, बोलायची संधी द्यायला पाहिजे होती. त्यांनी ज्या पद्धतीने आमच्याकडनं सहकार्याची अपेक्षा केली त्या पद्धतीने आम्ही सहकार्य केलेलं आहे. आमच्यातलं कोणीही येताना घोषणाबाजी केली नाही, कोणीही धक्काबुक्की केलेली नाहीये, कोणीही दंगा केलेला नाहीये. पूर्ण सभेमध्ये चेअरमनचं भाषण होईपर्यंत आम्ही शांततेत होतो. आता जेव्हा विषयाचं वाचन चाललेलं आहे तेव्हा आम्हाला आमचे आक्षेप असतील, प्रतिप्रश्न असतील, ते विचारायची संधी त्यांनी द्यायला हवी होती.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची चेअरमनांनी उत्तरं दिलेली आहेत.
त्याला उत्तर म्हणत नाही, त्याला पळपुटेपणा म्हणतात माझ्या शब्दामध्ये, की तुम्ही जे काल बोलत होता तेच आज रिपीट केलेलं आहे. जर तुम्हाला खरंच उत्तरं द्यायची होती तर मला प्रश्न विचारून द्यायचा होता, त्याला काही जोडून माझे प्रतिप्रश्न होते ते मी विचारले असते ना त्यांना.
तुमच्याकडे लेखी उत्तरं पाठवली आहेत का?
जर लेखी उत्तरं अजून पोचलेली नाही आहेत, पण जर ते म्हणतात मी हट्टी आहे तर माझा हट्ट पूर्ण झाल्याशिवाय मी तो विषयही सोडणार नाहीये.
तुम्हाला लाडक्या बहीण म्हणून म्हटलेलं आहे, लाडक्या बहिणीची उत्तरं, प्रश्न विचारले त्यांची उत्तरं पाठवलीत असं त्यांचं म्हणणं आहे.
मग लाडक्या बहिणीला माईक द्यायला सांगा, प्रश्न विचारू देत म्हणा.
अहवालाचा फोटो.
हे बघा, 21 ते 25 संचालक करण्याचा लेखी त्यांचं जे काही उत्तर येईल ते येईल. माझी अपेक्षा आहे की जेव्हा मी भर सभागृहामध्ये त्यांना हा प्रश्न विचारते, त्यांनी सभागृहामध्ये सगळ्या सभासदांच्या समोर याचं उत्तर द्यावं.
गोकुळच्या सर्वसाधारण सभेत गोंधळ घालण्याची परंपरा गेल्या 6 वर्षापासून कायम आहे. यंदाही सभेत ठराव मंजूर करण्याच्या प्रक्रियेदरम्यान गदारोळ पाहायला मिळाला. शौमिका महाडिक यांनी काही ठरावांवर आक्षेप नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीमुळे सभेत शौमिका महाडिक यांना प्रश्न मांडता आले नाही. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील हा संघर्ष सभेच्या कारवाईला बाधा आणणारा ठरला. दरम्यान आमदार सतेज पाटील यांनी सभेतील गदारोळाबाबतीत माध्यमांनी विचारणा केल्यानंतर सभेनंतर आमदार सतेज पाटील यांनी माध्यमांशी बोलताना आपली भूमिका मांडली आहे.
अत्यंत नाही नाही नाही, आता कोण व्यवस्थित चालली नाही म्हणणं बरोबर नाही. 55 मिनिटं चेअरमन नावीद मुश्रीफांनी सगळा अहवाल दिला. 5 वर्षाचा पूर्ण कारभार त्यांनी सांगितला. विरोधकांनी शांतपणे तो ऐकून घेतला, याचा अर्थ त्यांना मान्य आहे. दुसरं, 47 प्रश्न सभासदांनी टाकले होते, त्याची सविस्तर उत्तरं MDने एक तासभर या ठिकाणी दिली. विषय असा आहे की जी त्यांनी उत्तर प्रश्न टाकले होते त्याची उत्तरं दिली होती आणि म्हणून चेअरमननी स्पष्टपणे सांगितले की तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत, त्यामुळं कुठली उत्तरं अनुत्तरित आहेत असं नाही आहे. राजकारण इथं होता कामा नये यासाठी हा प्रश्नाची उत्तरं देऊन सभा व्यवस्थित या ठिकाणी पार पाडण्यात. मला वाटतंय आता या चर्चेत जाण्यापेक्षा 5 लाख शेतकऱ्यांशी निगडीत हा गोकुळ दूध संघ आहे. आम्ही ज्यावेळी सत्तेत आलो त्यावेळी 2 रुपये किमान देतो असं म्हणलं होतं, ते 13 रुपयेवर या ठिकाणी आम्ही दूध दरवाढ दिली. ज्या अनेक योजना चेअरमननी एक तासाच्या भाषणामध्ये सांगितल्या आहेत, ह्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये झालेल्या आहेत. मग सोलरचा प्लांट असू दे, पशुखाद्याचा विषय असू दे किंवा गाई म्हशीला दूध दरवाढ देण्याचा विषय असू दे, हे सगळे उपक्रम गेल्या 5 वर्षात एकत्रितपणे आम्ही जे सत्तेत आहोत आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. मला वाटतं मागच्या 5 वर्षापूर्वी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी दूध उत्पादकांनी जे स्वतःचं घर भरतात त्यांच्या विरोधात या ठिकाणी मॅन्डेट दिला होता आणि आम्हाला तिथं सत्तेत बसवलं. 5 वर्षामध्ये आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन चांगला कारभार तर केलाच, परंतु दूध उत्पादकाला न्याय देण्याचं काम आम्ही केलं. अत्यंत अत्यंत संयमाने त्यांनी सभा चालवली. विरोधकांशी आधी चर्चा काल परवा त्यांनी केली, त्यांचे सगळे प्रश्न समजून घेतले. त्या प्रश्नाचे तुम्ही जर 49 प्रश्न बघितले तर त्यातले विरोधकांचे प्रश्न जवळजवळ 25 आहेत, त्या सगळ्याची उत्तरं MDने दिली. आणि संचालकांनी मला वाटतं लक्षात आलं पाहिजे की संचालकांनी प्रश्न विचारायचा नसतो, सभासदांनी कोणी विचारलं तर हरकत नाही. आणि म्हणून मला वाटतं की सभेतून जे सभासदांना अभिप्रेत होतं ती सगळी माहिती त्या ठिकाणी पोहोचली. मला वाटतं त्यांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती आजच्या सभेमध्ये. काल त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर किमान काय म्हणतो आपण तो एक मेसेज देण्याच्या दृष्टीनं, प्रोटोकॉलच्या दृष्टीनं पाळणं अपेक्षित होतं. कारण की चेअरमननी त्यांच्याशी बोलणं झालं होतं, चेअरमन त्यांच्याशी बोलले होते, त्यांच्या प्रश्नाचं समाधान केलं होतं. त्यामुळे आता जी प्रश्न टाकले त्याची उत्तरं मिळाले, त्या उत्तरातून निश्चितपणे त्यांचं समाधान झालं असेल. शेवटी आज जिल्हा परिषदच्या निवडणुका व्हायच्या आहेत, महापालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत, पाणी बरंच वाहून या ठिकाणी जाणार आहे. आज त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा दूध उत्पादकाला पुन्हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.
गोकुळच्या विरोधात हायकोर्टामध्ये त्या संदर्भात काय याचिका, गोकुळच्या विरोधात, कारभाराच्या विरोधात हायकोर्टमध्ये याचिका
नाही, ठीक आहे ना, त्याला आपण उत्तर देऊया, कारण की शेवटी कोर्टात जायला कुणाला बंधन नाही, परंतु त्याचं समर्पक उत्तर आम्ही कोर्टात देऊ.
सर्व ठराव वाचून झाल्यानंतर चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी सभेचा समारोप केला. सभेनंतर सत्ताधारी गटाच्या कार्यकर्त्यांनी मंजूर मंजूरच्या घोषणा देत परिसर दणाणून टाकला होता. यावेळी नवीद मुश्रीफ यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आत्ताची ही सभा माझ्या प्रस्ताविकातच सर्व सभासदांनी शांतपणे ऐकून घेतली. गेले 4 वर्ष तुम्ही बघितलं असणार की अतिशय गोंधळ असायचा, परंतु ह्या आजच्या सभेमध्ये एक विशिष्ट झालं की गोकुळच्या कारभाराची माहिती सगळ्या सभासदांनी 4 वर्षानंतर 1 वर्ष का असताना ते ऐकून घेतली. त्याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांचं मी मनापासून आभारी आहे.
माईक बंद केला असं त्यांनी या ठिकाणी
कुठं माईक बंद होता? माईक चालूच होता.
त्यांनी सांगितलं आता की आमचा माईक बंद आहे, आमच्या माईक.
माईक खालीच दिलेला होता आणि सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं जी आली होती ते सगळ्या MD साहेबांनी तुम्ही बघितलं, सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण काय
पण तुमची लाडकी बहीण समाधानी नाही असं दिसतंय.
आम्ही सांगितलंय त्यांना, मी आवाहन केलंय की तुमचं जे काय असेल म्हणणं तर लिखी द्या, आम्ही तुम्हाला संचालक मंडळाच्या आमच्या मीटिंगमध्ये तुमचं समाधानकारक उत्तरं देऊ.
सतेज पाटलांनी देखील तेच म्हटलेलं आहे की संचालकांनी संचालक च्या बैठकीत हा प्रश्न विचारले पाहिजेत सभासदांबरोबर नाही.
प्रश्न विचारायचे नसतात. मग मी तेच आवाहन केलं, तुमचं काही असेल तर लिखी द्या, आम्ही त्याला उत्तर देऊ.
अरे यार, कुठे फोन धरताय, कसं धरताय यार?
खेळीमेळीची सभा पार पडली असं म्हणायचं.
सभा अतिशय खेळीमेळीत पार पडली आणि शांततेत पार पडली. गेल्या 4 वर्षामध्ये जे सभासदांनी ऐकलं नव्हतं ते माझ्या प्रस्ताविकात सगळा गोकुळचा कारभार त्यांनी या ठिकाणी ऐकला आणि 2 तास सभा चालली, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहिलं.
एक आपल्या या सगळ्या अहवाल वाचनामध्ये एक महत्वाची गोष्ट आपण सांगितली की गोकुळ आता आईस्क्रीम देखील आपलं स्वतःचं आणणार आहे.
आणि चेंज करणार आहे.
खरं तर एक मोठी बातमी म्हणावी लागेल.
होय, नाही आम्ही त्यावर आमचं रिसर्च चालू आहे आणि लवकरच आम्ही ते करणार.
कशा पद्धतीने याचं नियोजन असणार आहे? कारण
गोकुळच्या सभेत सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील संघर्ष हा गेल्या 6 वर्षापासून पाहायला मिळतोय. सत्ताधाऱ्यांना ठराव मंजूर करायचे असतात तर विरोधकांना त्याला विरोध करायचा असतो, असं समीकरण गेल्या अनेक वर्षापासून दिसून येत आहे. काही वेळा विरोधकांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या खडाजंगी झाल्याचंही पाहायला मिळालं. यंदाच्या सभेतही याच पद्धतीनं गोंधळ आणि घोषणाबाजी पाहायला मिळाली. यामुळं दूध उत्पादकांच्या हिताचे प्रश्न आणि चर्चा मागे पडत असल्याची खंत अनेकांनी व्यक्त केली. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.